घर खरेदी की भाड्याने घेणे ह्याची आपण आज तुलना करणार आहोत. घर खरेदी किंवा भाड्याने घेण्याचा एक साधा नियम आहे. जर तुमचं अॅन्युअल रेंट यील्ड घराच्या खरेदी किमतीच्या तुलनेत चार टक्क्यांपेक्षा कमी असेल तर भाड्याने घेणं योग्य ठरतं. आता ही आपली बकवास थांबेल का? असाच एक व्हिडिओ मी दोन हजार एकवीस मध्ये पाहिला होता. तेव्हा माझ्या पप्पाने सांगितलं होतं की थ्री बी एच के घे बँगलोरमध्ये, तेव्हा ऐंशी लाखाचं होतं. पण तेव्हा तुझ्यासारख्या कुठल्या तरी ज्ञानाच्या बाबाची गोष्ट ऐकली, घर खरेदी केलं नाही आणि भाड्याने घेतलं, तर तेच थ्री बी एच के तीन करोड पन्नास लाखात मिळतंय. तर हवंच असलं तरी घेऊ शकत नाही मी. यार, अशा गोष्टी मी दररोज ऐकते आणि फक्त बँगलोरमध्ये नाही, मुंबई, दिल्ली, पुणे, हैदराबाद, नोएडा, गुरगाव सगळीकडे हाच प्रकार आहे. यूट्यूबवर तुम्हाला हजारो व्हिडिओ मिळतील. काही म्हणतात भाड्याने राहणं शहाणपणाचं आहे, काही म्हणतात घर म्हणजे मालमत्ता आहे, काही तर पूर्णच गोंधळतात. पण खरं सांगू, कोणाकडेच तुमच्या आयुष्याचा कॉन्टॅक्ट नाही आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्याही परदेशी नियम पुस्तकेचं अंधपणे पालन करणार नाही आहोत. ना यू एस मधले एक्सपर्ट्स कॉपी करणार, ना एक्सेल शीट वाले ऍडव्हर्टायझेस ऐकणार. आज आपण बोलू तुमचं आयुष्य, तुमचे प्रायोरिटीज आणि तुमची वास्तवता. चला, सर्वप्रथम घर खरेदी करण्याचे सॉफ्टर एस्पेक्ट्स म्हणजेच इमोशनल बाजू याबद्दल बोलूया. त्यानंतर हार्ड कोर आकडे किंवा लॉजिककडे वळूया. finance इन्फ्लुएन्सर्स म्हणतात की घर घेणं हा एक भावनिक निर्णय नसावा, पण पैसे तर तुम्हीच भरतात ना. इथे लग्न एक भावनिक निर्णय असतो, मूल एक भावनिक निर्णय असतो, कार घेणं एक भावनिक निर्णय असतं, तर मग घर तर सगळ्यात मोठा इमोशनल निर्णय असेलच ना, आणि तो असलाच पाहिजे. आणि या भावनिक निर्णयाकडे पण पॉइंट्स बाय पॉइंट्स आपण पाहूया. तुमचं विसावं दशका भाड्याने राहणं म्हणजे पैसा वाया घालवणं नाही. जर तुम्हीही भाड्याने राहत असाल तर तुमच्या आई वडिलांना नेहमी असं म्हणताना ऐकलं असेल ना, किंवा कधीतरी डोक्यात विचार आला असेल, भाड्याने राहणं म्हणजे पैसा वाया घालवणं. पण यार, जर तुम्ही चोवीस ते पंचवीस वर्षाचे आहात आणि नुकतीच नोकरी सुरू केली आहे, शहरं बदलत असाल, अशा वेळी पन्नास साठ लाखांचं होम लोन घेऊन स्वतःला पंचवीस वर्षासाठी एका बंधनात अडकवणार आहात का? ई एम आय भरता भरता ऑफिसचे गाढव बनाल तुम्ही. आणि भरतात तर नोकरीची स्थिरता काही ठरलेली नसते. आज टेकमध्ये आहात किंवा उद्या एम बी ए करायचं ठरवणार, परवा परदेशात विजा लागेल, तर अशा परिस्थितीत भाड्याने राहणं म्हणजे लवचिकता. आणि लवचिकतेचं खरं मूल्य त्यालाच कळतं ज्याचं घर दर अकरा महिन्यांनी बदलत असतं. मी तर सांगते, ट्वेंटीजमध्ये जर तुमची नोकरी स्थिर नसेल, शहर ठरलं नसेल, देश ठरलेला नसेल, अशा वेळी घर घेण्याचा विचारही करू नका. भाड्याने राहा, लवचिक राहा, आयुष्यातल्या इतर गोष्टींवर लक्ष द्या. जोपर्यंत तुमच्याकडे अचानक आलेला पैसा नाही किंवा कौटुंबिक आधार नाही तोपर्यंत. मग तुमचं तिशीचं दशक काय म्हणतं? थर्टीजमध्ये बऱ्याच लोकांचं लग्न झालेलं असतं किंवा होणार असतं, मुलाची ही योजना सुरू झालेली असते.
किंवा आधीच एक दोन मुलं झालेली असतात, तेव्हा घराचं महत्त्व फक्त टू बी एच के नसतं, ते असतं मानसिक शांततेसाठी. स्वतःच्या घरात राहण्याचं एक वेगळंच कॉन्फिडन्स असतं. तुमचं इंटिरियर्स तुमचं असतं, मालकाचे नियम नसतात. तर जर तुम्हीही थर्टीजमध्ये असाल आणि तुम्हाला एक भावनिक आधार हवा असेल, घर हवं राहण्यासाठी, भावनिक स्थैर्यासाठी, मुलांची शाळा स्थिर आहे आणि दरवर्षी घर बदलण्याची झंझट नको आहे, तर घर खरेदी करणं योग्य ठरतं. आणि माझ्याकडे बाय the way अजून एक भावनिक मुद्दा आहे जो बहुतांश लोकांसाठी एक ट्रिगर ठरतो. याला म्हणतात रेंटियर कॅपिटलिझम आणि हे फारच तीव्र असतं, विशेषतः टायर वन शहरांमध्ये. जर तुम्ही मुंबई, दिल्ली, बँगलोर अशा शहरांमध्ये राहत असाल, तुम्हाला माहिती असेल की भाड्याने राहणं किती त्रासदायक असू शकतं. पन्नास हजार भाडं, दोन लाख डिपॉझिट, बॅचलर नाही, नॉनव्हेज नाही, पेंटिंग नाही, वगैरे वगैरे वगैरे. मालकाचा मूड गेला की माझा कझिन येतोय असं सांगून घरातून काढून टाकतात. आणि सगळ्यात त्रासदायक भाग म्हणजे भाडं दरवर्षी आठ ते दहा टक्क्याने वाढतं. पगार वाढत नाही, पण भाडं नक्कीच वाढतं. आणि दोन हजार एकवीस बावीस मध्ये तर एका वर्षात भाड्यांमध्ये वीस ते पंचवीस टक्क्याने वाढ झाली होती. बँगलोर किंवा गुरगावमध्ये राहणारे लोक याला निश्चितच रिलेट करू शकतात. तर यार, अशा परिस्थितीत एक दिवस अचानक तुमचं डोकं फिरतं आणि तुम्ही म्हणता, बस आता पुरे झालं, ह्या मालकाचं किती ऐकायचं, आपलंच घर घेण्याची वेळ आली आहे. आणि मग तुम्ही घराच्या शोधात बाहेर पडता. मला पूर्णपणे समजतं की किती त्रासदायक असतं. माझ्या बाबतीतही हे आयुष्यात अनेक वेळा घडलंय. पण जर तुम्ही फक्त याच कारणासाठी घर घेण्याचा विचार करत असाल तर मी म्हणेन की हे सगळ्यात शहाणपणाचा निर्णय नाहीये. पण जर या कारणासोबत अजूनही काही कारणं जोडलेली असतील, जसं की कुटुंब वाढतंय, मानसिक शांतता हवी आहे, तर मग तुम्ही नक्कीच विचार करू शकता. चला, ही झाली भावनिक बाबतीतली चर्चा. आता पाहूया घर खरेदी करण्याचे व्यावहारिक बारकावे, हेही सविस्तर बघूया आपण. इथे आपण सगळ्यात आधी बघूया E M I to income ratio बद्दल. हे एक अतिशय महत्त्वाचं पॅरामीटर आहे जे तुमचं घर परवडतंय का हे ठरतं आणि परवडत असेल तर कितीपर्यंत परवडतं. E M I to income ratio म्हणजे अगदी साध्या भाषेत तुमच्या पगाराचा किती भाग ई एम आय मध्ये जातो आणि तो तुमच्या उत्पन्नाच्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नसावा. चला, असं समजूया की तुमचा पगार दर महिना एक लाख आहे आणि तुम्ही एक कोटीचं घर घेण्याचा विचार करताय. आता या एक कोटीच्या घरासाठी तुम्हाला जास्तीत जास्त ऐंशी लाखाचं लोन मिळेल बँकेकडून आणि वीस लाख तुम्हालाच तुमच्या खिशातून द्यावे लागतील. चला, आता आपण असं धरूया की हे वीस लाख तुम्ही जमा केलेत आणि तुमचा क्रेडिट स्कोर एकदम टॉप क्लास आहे. तुम्हाला ऐंशी लाखाचं लोन आठ पॉईंट पाच टक्के व्याज दराने मिळतं दोन वर्षासाठी. त्याची ई एम आय होईल एकोणसत्तर हजार दर महिने. म्हणजे जर तुमचा पगार एक लाख सुद्धा असेल तरी त्यातून सत्तर हजार ई एम आय मध्ये गेलं, म्हणजे सत्तर टक्के पगार थेट ई एम आय मध्ये गेला. पेट्रोल, किराणा, मुलांच्या शाळेचं काय? जोपर्यंत तुमचा पगार वाढत नाही तोपर्यंत तुम्ही पूर्णपणे स्ट्रेच होऊन जगाल. जर अशा केसमध्ये जोपर्यंत तुमचा पगार किमान एक लाख पन्नास हजार दर महिना होत नाही तोपर्यंत एक कोटीचं घर ई एम आयवर घेणं म्हणजे ओव्हर स्ट्रेचिंग आहे. आणि ऑब्व्हियसली तुम्हाला हे आकडे ऐकून वाटत असेल की असं थोडी होतं, पण नव्या रिपोर्ट्सनुसार मुंबई, दिल्लीमध्ये E M I to income ratio सरासरी ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत गेलाय. तर दुसऱ्या देशांमध्ये जसं न्यूयॉर्क, टोकियो, तिथे हे आकडे तीस ते चाळीस टक्के दरम्यान आहेत. म्हणजे लोकांनी स्वतःला पूर्णपणे स्ट्रेच केले. आणि देव करो, पण जर नोकरी गेली तर त्यांच्याकडे ई एम आय भरण्यासाठी पैसे शिल्लकच राहणार नाही. इथे अनेक लोक म्हणतात की आम्ही तर फक्त अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टीजमध्ये इंटरेस्टेड आहोत, जिकडे प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर आम्ही विकून बाहेर पडतो. चला तर मग आपण तिथलंही गणित पाहूया. चला तर मग आपण असं समजूया की घराची किंमत आहे एक कोटी, डाऊन पेमेंट आहे वीस लाख, लोन ऐंशी लाख, व्याज दर आठ पॉईंट पाच टक्के, म्हणजेच ई एम आय सुमारे एकोणसत्तर हजार. चार वर्षानंतर धरू की प्रॉपर्टीमध्ये वाढ झाली आहे आणि सरासरी वाढ आहे सहा टक्के प्रतिवर्ष, तर चार वर्षांनी घराची किंमत होईल एक पॉईंट सव्वीस कोटी. आणि चार वर्षांनी जेव्हा प्रोजेक्ट पूर्ण होतो, तुम्ही ते विकता आणि नफा बुक करता आणि बँकेचं कर्ज परत करता. तर अशा केसमध्ये तुम्ही किती नफा कमवू शकाल? तर यार, जर तुम्ही बँकेकडून ऐंशी लाखाचं कर्ज घेतलं असेल at eight point five percent, तर चार वर्षामध्ये टॅक्स बेनिफिट्स काढून टाकल्यावर सुमारे twenty one point seventy five lakh व्याज म्हणून द्यावं लागेल. हे कॅल्क्युलेशन स्क्रीनवर दाखवलं आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. जर तुम्ही property one point twenty six कोटीला विकली तरी प्रत्यक्षात तुम्ही फक्त सुमारे चार पॉईंट पंचवीस लाखाचा नफा मिळवला. जर आपण बँकेला दिलेलं व्याज वेगळं केलं तर, म्हणजेच वीस लाखांच्या सुरुवातीच्या गुंतवणुकीवर चार वर्षात फोर पॉईंट ट्वेंटी फाईव्ह लॅक्सचा प्रॉफिट, म्हणजेच एक प्रचंड रिटर्न्स, फक्त four point nine percent C A G R. आणि ही परिस्थिती आहे जिथे प्रॉपर्टीच्या किमती वाढल्या आहेत. जर चुकून किमती वाढल्या नाहीत किंवा उलट घसरल्या, जे सध्या अनेक शहरांमध्ये घडतंय, गुरगाव, मुंबई, नोएडा वगैरे ठिकाणी, तर सगळी गणितं फसतील आणि तुम्हाला मोठा तोटा सहन करावा लागेल. पण जर तुम्ही हे घर इन्व्हेस्टमेंट म्हणून नव्हे तर राहण्यासाठी घेण्याचा विचार करत असाल तर तर यार सगळी गणितं पूर्ण बदलतील. आता आपण फक्त चार वर्षांचं नव्हे तर वीस वर्षाचं बोलत आहोत. धरूया की तेच घर एक कोटीचं आहे. आता यार, जर तुम्ही एक कोटीचं घर खरेदी करता तर वीस लाख डाऊन पेमेंट करता आणि ऐंशी लाखाचं लोन घेता एट पॉईंट फाईव्ह पर्सेंट दराने. सुलभतेसाठी आपण धरूया की ह्या लोनचा दर वीस वर्ष एकसारखा राहील. तुमची ई एम आय होईल sixty nine thousand four hundred दर महिना, जी पुढची वीस वर्ष फिक्स राहील. तर एका वर्षात तुम्ही बँकेला eight point thirty three lakh भराल आणि वीस वर्षामध्ये एकूण भरलेली रक्कम होईल eight point thirty three lakhs into twenty one point sixty seven crore. यात ऐंशी लाख हे मूळ रक्कम आहे आणि एटी सेवन लॅक हे फक्त व्याज आहे. चला आता पाहूया प्रॉपर्टीची किंमत वीस वर्षानंतर. सहा टक्के वार्षिक वाढ धरून सहा टक्के दराने वाढ मानली तर किंमत होईल तीन कोटी एकवीस लाख. यासोबतच घर खरेदीचे काही इतर खर्चही असतात, नोंदणी प्लस स्टॅम्प ड्युटी प्लस इतर खर्च, सुमारे सहा लाख एकदाच. मेंटेनन्स तीन हजार दर महिना म्हणजे थर्टी सिक्स थाउजंड वर्षाला, वीस वर्षात सात लाख वीस हजार आणि बाकीचे इतर कॉस्ट आपण पकडूया थर्टीन पॉईंट टू लॅक्स. म्हणून एकूण एकत्र पाहिलं तर तुमचा एकूण खर्च होतो सुरुवातीचे वीस लाख गुंतवणूक प्लस वीस वर्षात भरलेली ई एम I plus इतर खर्च तेरा लाख, हे सगळं एकत्र केल्यावर होतं सुमारे दोन कोटीचं आउटफ्लो. आणि प्रॉपर्टीची किंमत वीस वर्षांनी सहा टक्के वाढ धरून होईल सुमारे तीन कोटी एकवीस लाख. तर अशा केसमध्ये तुमचा नेट गेन होतो सुमारे एक कोटी वीस लाख. तर मग काय झालं असतं जर तुम्ही हे घर भाड्याने घेतलं असतं आणि उरलेला पैसा mutual fund S I P मध्ये गुंतवला असता? असं धरूया की तुमचं भाडं तीस हजार दर महिन्यापासून सुरू होतं, तीन लाख साठ हजार दरवर्षी आणि ते दरवर्षी आठ टक्क्याने वाढतं. चला आपण पाहूया की वीस वर्ष तुम्ही एकूण किती भाडं भरलं असतं. आता दिसतं की तुम्ही वीस वर्षामध्ये सुमारे one point sixty four crore भाड्याने भरलं असेल. तर मग तुमच्या त्या वीस लाखाचं डाऊन पेमेंट काय झालं असतं जर ते गुंतवलं असतं तर? म्हणजे बारा टक्के सी ए जी आर वार्षिक वाढ धरली आपण तर ती वीस लाखांची गुंतवणूक वीस वर्षात सुमारे one point ninety three crore झाली असती. शिवाय सुरुवातीच्या वर्षामध्ये व्यक्ती फक्त तीस हजार भाडं भरत आहेत तर त्याचा ई एम आय होता सिक्स्टी नाईन थाउजंड. त्यामुळे आपण धरूया की हा जो उरलेला पैसा आहे तोही mutual fund S I P मध्ये गुंतवला जातो आणि त्यावर देखील परतावा मिळतो. पण हे फक्त तोपर्यंत शक्य आहे जोपर्यंत भाडं ई एम आय पेक्षा कमी आहे. एकदा भाडं ई एम आय पेक्षा जास्त झालं की मग गुंतवणूक करण्यासाठी पैसे उरतच नाहीत. आपल्याला मागच्या तक्त्यातून दिसतं की हे एकविसाव्या वर्षी घडतंय. तर पहिले बारा वर्ष तरी गुंतवणुकीतून परतावा मिळतो, तेही बघूया अंतिम चित्र पाहण्याआधी. तर इथे आपण पाहतोय की पहिल्या वर्षी तुमचं मासिक भाडं फक्त तीस हजार आहे आणि तुमचा ई एम आय आहे सिक्स्टी नाईन थाउजंड, म्हणजे तुमच्याकडे दर महिने थर्टी नाईन थाउजंड वाचतात जे तुम्ही एस आय पी मध्ये गुंतवू शकतात. तर दरवर्षी सुमारे चार लाख बहात्तर हजार एस आय पी मध्ये गुंतवले जातील. दुसऱ्या वर्षी तुमचं भाडं आठ टक्क्याने वाढून बत्तीस हजार चारशे होतील, तर त्या वर्षी तुम्ही सुमारे चार लाख चव्वेचाळीस हजार गुंतवू शकाल. बाराव्या वर्षी तुम्ही फक्त फिफ्टी एट थाउजंड गुंतवू शकाल आणि बाराव्या वर्षी तुमचं भाडं ई एम आय पेक्षा जास्त होईल, त्यामुळे गुंतवणूक शून्य होईल. ही जी एस आय पी गुंतवणूक आहे ती तुम्हाला आणखी वन पॉईंट सेव्हन्टी थ्री कोटी परतावा देईल, बारा टक्के परताव्याचा दर धरून. आता आपल्याकडे भाड्याने राहण्याचं संपूर्ण चित्र आहे. चला पाहूया काय जास्त अर्थपूर्ण ठरतं. तर जर तुम्ही भाड्याने राहत असाल तर सुरुवातीच्या वीस लाखांच्या गुंतवणुकीवर वीस वर्षात मिळवला वन पॉईंट आणि थ्री क्रोड, मासिक एस आय पी गुंतवणुकीवर मिळवले one point seventy three crore पहिल्या अकरा वर्षात आणि एकूण भाडं भरलं सुमारे one point sixty five crore. तर भाड्याच्या केसमध्ये एकूण फायदा झाला वन पॉईंट सेव्हन्टी टू क्रोडचा. जर तुम्हाला आठवत असेल तर घर खरेदीच्या बाबतीत हा आकडा होता वन पॉईंट टू क्रोड. तर भाड्याने राहिल्यास तुम्ही जवळपास पन्नास लाखांनी निव्वळ फायद्यात असाल, जे एक चांगलं प्रमाण आहे.
अर्थातच हा आकडा अनेक गृहतिकांवर अवलंबून आहे, जसं तुम्ही पाहू शकता. पण मोठ्या प्रमाणावर पाहिलं तर प्रत्येक केसमध्ये भाड्याने राहण्यातच जास्त पैसा निर्माण होतो. म्हणजे तुम्हीही भाड्याने राहणं प्राधान्य द्यावं का? आकडे खोटं बोलत नाहीत, बरोबर ना? आकडे देखील तेच सांगतात. तरलता टिकून राहते आणि मानसिक तणावही कमी जाणवतो. पण इथे एक गोष्ट आहे जी कोणीच सांगत नाही. प्रत्येक निर्णय आयुष्यात एक्सेल शीटवर घेतला जात नाही. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर प्राधान्यक्रम वेगळे असतात. विसाव्या वर्षात तुम्हाला स्वातंत्र्य हवं असतं, नवीन शहरे एक्सप्लोअर करायची असतात, कधी एम बी ए, कधी स्टार्टअप, कधी ऑन साईट. अशा परिस्थितीत भाड्याने राहा, लवचिक राहा, नवीन अनुभवांसाठी स्वतःला खुलं ठेवा. पण जशी जशी लाईफ सेट होत जाते, लग्न झालं, मुलं झाली, तसं आयुष्याचे निर्णय कोणत्या तरी घर मालकावर अवलंबून ठेवणं योग्य नाही. अशा वेळेस मानसिक शांतता अमूल्य ठरते. अशा परिस्थितीत तुम्ही घर खरेदी करण्याचा विचार करू शकता आणि करायलाच हवा. तर शेवटी मी हेच सांगेन की तेव्हाच घर खरेदी करा जेव्हा तुम्हाला योग्य वाटतं. तोपर्यंत आर्थिकदृष्ट्या तयार असणं आवश्यक आहे. एक दोन वर्षाचा आपत्कालीन निधी असावा, उत्पन्न स्थिर असावं आणि घराची ई एम आय तुमच्या पगाराच्या पन्नास टक्केपेक्षा अधिक नसावी. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा की तुमचं काय प्राधान्य आहे, घर खरेदी की भाड्याने. आणि नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा गोष्टी नेहमीच इकडे घडत असतात. धन्यवाद.